नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनल Vidyarthinamaवरती आणि डिस्कशन करूया ऑप्शन फॉर्मबाबत. आता आजपासून तुम्ही ऑप्शन फॉर्म भरायला लागणार आहात. ऑप्शन फॉर्म भरण्याची बिलकुल घाई करू नका, व्यवस्थित ऑप्शन्स काढा. या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया की ऑप्शन्स काय आहेत. पोस्ट SSC डिप्लोमासाठी जरी मी हा व्हिडिओ बनवत असलो तरी हा HSCसाठी म्हणजे फार्मसीचे ज्यावेळेस तुमचे सुरू होतील त्यावेळेस तुम्हाला ही माहिती उपयोगी पडेल आणि डायरेक्ट सेकंड इयरवाले तुम्हालाही आता लवकरच ऑप्शन फॉर्म भरायचा आहे, तुमच्यासाठी ही माहिती उपयुक्त आहे. तर सर्वांसाठी ही माहिती आहे आणि आज जी लागणार आहे ती आपल्या पोस्ट SSC म्हणजे पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांना लागणार आहे. काय असतो ऑप्शन फॉर्म, ती महत्त्वाची स्टेज का आहे आणि काय काय चुका आपल्याला महागात पडू शकतात, आपल्या पूर्ण ॲडमिशन सिस्टीमची जी आपली योजना आहे तिला दगा देऊ शकतात, याबाबत आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ जरूर मोठा होईल परंतु आपल्या फायद्याचाच आहे. तर चला करू सुरुवात. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की काय आहे ऑप्शन फॉर्म. बऱ्याच विद्यार्थ्यांना याबाबत माहिती नाही. जे विद्यार्थी पहिल्यापासून जागरूक आहे, ज्यांनी इत्थंभूत माहिती घेतलेली त्या विद्यार्थ्यांना याबाबत माहिती, परंतु जे विद्यार्थी फक्त फॉर्म भरून नंतर त्यांनी इन्फॉर्मेशन कलेक्ट केलेली नाही तर त्यांच्यासाठी ही गोष्ट नवीन असू शकते किंवा त्यांना संभ्रमात पाडू शकणारी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जाणून घेऊया फास्टमध्ये की काय आहे ऑप्शन फॉर्म. पहिली गोष्ट तर जवळजवळ 300-350 कॉलेजेस आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ॲडमिशन सिस्टीममध्ये आणि मग त्या कॉलेजेसची आता जागाची वाटणी करायची तर ती कशी करणार, मग त्याच्यासाठी तुमच्याकडनं तुमची पसंती घेतली जाते आणि त्याच्याप्रमाणे आता ती ब्रँच वाटणी करायची. म्हणून तो ऑप्शन फॉर्म आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, विद्यार्थ्याला त्याच्या आवडीच्या कॉलेजेसची यादी तुम्हाला गव्हर्नमेंटला द्यायची. म्हणजे जिथं आपण फॉर्म भरला तिथं तुमच्या आवडीच्या कॉलेजेसची यादी द्यायची आणि मग तुमच्या मेरिटप्रमाणे सगळ्यात जो टॉपला मेरिटवाला असेल, आता हे काम कशी करते, सगळ्यात टॉपला जो एक नंबर मेरिटवाला असणार आहे त्याची पहिल्यांदा यादी घेतली जाईल, सिस्टीम त्याची पहिल्यांदा यादी घेईल आणि त्याचा सर्वोच्च त्याला ऑप्शन कोणता आहे, कारण त्याच्यासाठी सगळेच कॉलेज खुले आहेत, ते कोणत्याही कॉलेजला जाऊ शकतो, मग त्याला हवं ते कॉलेज त्याला देऊन टाकणार. मग असं वाटत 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 खाली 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 आपल्या आपल्या नंबरपर्यंत येणार. मग आपल्या नंबरला आल्यानंतर जेवढ्या जागा आहेत रिकाम्या त्या सगळ्या तपासल्या जाणार तुम्ही दिलेल्या ऑप्शन फॉर्ममध्ये. मग तुम्ही काय करणार, का सगळ्या महाराष्ट्राला थोडीच कॉलेज तुम्ही देणार, तसे तुम्ही देऊ शकता 300 ऑप्शन्स, परंतु आपण काय एवढे काढत नाही. आपल्या आवडीनुसार आणि आपल्या गुणाच्या आधारे आपण जे ऑप्शन काढतो ते सगळी मग सिस्टीम त्यावेळेस राहिलेल्या शिल्लक जागा चेक करते आणि तुम्हाला ती वाटते आणि ह्या सगळं सोपं जावं म्हणून तुमच्यासाठी ऑप्शन फॉर्मची निर्मिती केलेली आहे, तुमच्याकडनं तुमची आवड मागितलेली आहे. आणि मग काय होतं की ही फक्त नुसती कॉलेजची यादी नाही तर ती तुमची पसंतीक्रम आहे. पहिल्या नंबरला मला काय पाहिजे, दुसऱ्या नंबरला मला काय पाहिजे, तिसऱ्या नंबरला मला काय पाहिजे, जर पहिले तिन्ही नाही मिळाले तर मग मला काय पाहिजे, अशा प्रकारे तुम्हाला पसंती द्यायला लागते. पहिल्या नंबरला दिलेलं कॉलेज ही तुमची सर्वोच्च निवड आणि आवड असणार आहे, बरोबर.
आणि त्या खाली खाली मग असा उतरता क्रम आपल्याला द्यायचा आहे. नुसती लिस्ट बनवून ती अपलोड करायची नाही किंवा सगळे कॉलेजेस तिथं सर्च करायचे आणि डायरेक्ट घुसडून टाकायचे, असं करायचं नाही आहे. आपल्याला जो आपण नंबर देतोय त्या नंबर का देतोय हे स्वतःला विचारा. पहिल्या नंबरला मी या कॉलेजला का घेतलं आहे, बाकीच्या कॉलेजला खाली का टाकलं आहे तुम्ही? तर हे सगळं व्यवस्थित विचार करूनच तो फॉर्म भरायचा आहे. आणि त्याला म्हणून आपण ऑप्शन फॉर्म एवढा क्रुशियल का म्हणतो, कारण त्याच्या बेसिसवरतीच जागा वाटल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे ऑप्शन फॉर्म भरताना खूप काळजी घ्यायची आहे. कोणतंही कॉलेज कोणत्याही क्रमावर आपल्याला ठेवायचं नाही. नुसती यादी काढून अबकडप्रमाणे लावायची नाही किंवा जशी काढली तशी ठेवायची नाही आहे. ते त्यांना कळणार, सिस्टीमला कळणार नाही तुमची कोणती पसंती आहे. ते जे एक नंबरला ती तुमची सर्वोच्च पसंती समजली जाणार आहे, हे आपल्याला वारंवार ध्यानात ठेवायचं आहे. आता ऑप्शन फॉर्मसाठी काय तयारी करायला पाहिजे, काय तयारी, तुमची तयारी झालीच असेल तरी आपण एक रिव्हिजन घेऊया की पहिल्यांदा तुमच्या मेरिट आणि मार्कानुसार मागच्या वर्षी क्लोज झालेले पण तुम्हाला पसंत असलेले कॉलेजेसची यादी बनवायची आपल्याला. माझ्या समजा मला 90 मार्क आहेत तर 90ला मागच्या वर्षी क्लोज झालेले कॉलेजेस मी काढणार, त्यातली मी यादी काढणार की ठीक आहे मला हे कॉलेज इथं जाऊ शकतो, इथं जाऊ शकतो. आणि एक हे कॉलेज मला यादीत सापडलं नवीनच, ह्याच्याबद्दल मला काही माहिती नाही आहे, ऐकलं नाही कधीतरी, पण ते 90ला क्लोज झालेलं दिसतंय, अशा कॉलेजेसची मी माहिती काढणार, त्यांची वेबसाईट बघणार, विद्यार्थ्यांची तिथलं कम्युनिटी असेल त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणार, किंवा ज्या आता माहिती काढणं फार अवघड नाही आहे, नेटवरती सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळू शकते बऱ्यापैकी इन्फॉर्मेशन आपण गॅदर करणार, त्याचं लोकेशन बघणार, तिथं जाऊ शकतो का आपण, हॉस्टेल वगैरे बाकी सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला पूर्ण चौकशी करायची, त्यांची तशी लिस्ट बनवायची. आणि मग आपली गरज, कारण बऱ्याच विद्यार्थ्यावाईज त्याची गरज वेगवेगळी असते, कारण कंडिशन त्यांची वेगवेगळी असते. बऱ्याच विद्यार्थ्याचा फी हा मॅटर असू शकतो, काही विद्यार्थ्यांचा त्याचं लोकेशन मॅटर असू शकतो, काही विद्यार्थ्यांचा ऑलरेडी समजा एखाद्याचा बिल्डरचा व्यवसाय तर तो सिव्हिल त्याला आणि त्याच्या घराजवळचीच ब्रँच त्याला हवी, डिप्लोमाच करायचा आणि बाकी त्याला उद्योग, तर प्रत्येकाची आपापली एक वेगळी गरज असते आणि त्या गरजेला अनुसरून तुम्हाला कॉलेज आणि ब्रँच काढायचे, तुमच्या आवडीची ब्रँच आणि कॉलेजेस काढायचे. परंतु ते एक कंडिशन आहे, तुमचे जे मार्क आहेत त्याला मॅच व्हायला पाहिजे. मला 70 मार्क आहे आणि मी GPPचाच आग्रह धरून मला चालणार नाही, मला माझ्या 70 मार्काच्या आसपास मागच्या वर्षी क्लोज झालेले कॉलेजेस काढायला लागतील आणि त्यात चांगले चांगले कॉलेज मला शोधायला लागतील. हे एक टास्क माझ्यासाठी असणार आहे आणि तो तुम्ही पूर्ण केलाही असेल, कारण आपल्याला उद्यापासून ऑप्शन फॉर्म भरायचा म्हणल्यावर आत्तापर्यंत तुम्ही तो टास्क केलेला असेल. तर त्याच्यानंतर पहिल्या राऊंडला एक आपण स्ट्रॅटजी काय बनवायला पाहिजे, तर पहिल्या राऊंडला एक उत्तम कॉलेज हातात ठेवायचे आणि मग अजून उत्तमला आपल्याला बेटरमेंटला जायचे, पुढचे 3 राऊंड प्रयत्न करायचे, अजून चांगलं कॉलेज घ्यायचं. आणि हीच एक चांगली स्ट्रॅटजी आहे. ही योजना प्रत्येकाची असली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमची गरज, तुमचे गुण आणि तुमचं आवडतं कॉलेज आणि त्याचा कट ऑफ ह्याची योग्य सांगड घातल्याशिवाय तुमचं ध्येय साध्य होणार नाही. कारण आपली गरज वेगळी, तुम्हाला 99 मार्क आहे आणि तुमची गरज रामभाऊ शामभाऊ कॉलेज आहे, ठीक आहे, तुम्हाला ते झटक्यास मिळून जाईल, परंतु तुम्ही तुमचे गुण इनकॅश केले नाहीत याचा अर्थ असा होतो तुम्ही त्याची पूर्ण किंमत वसूल केली नाही. आपले जे गुण आहेत त्या गुणाची पूर्ण किंमत आपल्याला वसूल करणं गरजेचं आहे. आपल्या मार्कानुसार चांगलं कॉलेज, आपल्याला मिळालं पाहिजे. कारण तुमच्या मते रामभाऊ शामभाऊ कॉलेज आहे चांगलं, परंतु ते होतंय 50ला क्लोज आणि तुमच्याकडे आहेत 90 मार्क्स. तर तुम्ही शोधलं पाहिजे की 90 मार्कासाठीचं बेस्ट मला किंमत देऊ, म्हणजे माझ्या व्हॅल्यू देऊ शकणारं मला कॉलेज कोणतं आहे. आणि हीच खरी गंमत आहे. ह्या तुमची गरज, तुमचे गुण आणि तुमचे आवडते कॉलेज ह्यांचा कट ऑफ, ह्यांची सांगड घालायची. ती तुम्ही घातलीच असेल, एक रिव्हिजन फक्त आपण घेतली. पुढे चालूया. पहिलं ऑप्शन्स चुकीचं देऊ नका गड्यांनो. सगळ्यात मोठी ही चूक आपण बऱ्याच वेळेस करतो की पहिलाच ऑप्शन, कारण पहिल्या राऊंडचा नियम असा आहे, पुढच्या राऊंडला आपण नवीन बदललेल्या नियमाबद्दल डिस्कशन करणारच आहोत, परंतु पहिल्या राऊंडला काही नियम बदलले, पहिल्या राऊंडला पहिलाच ऑप्शन आहे. तर पहिलं ऑप्शन जर चुकीचं तुम्ही दिलं तर सगळ्या ॲडमिशन सिस्टमचा बोजावारा उडालाच म्हणून समजा. कारण पहिलं ऑप्शन म्हणजेच तुमची सर्वोच्च चॉईस आहे आणि सर्वोच्च चॉईस तुम्ही देताना कोणतंही आयरं गैरं द्यायचं नाही कॉलेज जे तुमचं सगळ्यात आवडतं, जिथं तुम्हाला जायचंच आहे, बाकीचा तुम्हाला विचार करायचाच नाही, मला हेच कॉलेज हवं आहे, जी तुमची इच्छा असेल त्याचा कट ऑफ बघा आणि तेच तुम्हाला द्यायचं आहे. बाकीचं फार दुसरं जर असेल, मला 50 मार्क असेल तर पहिलं GPP किंवा जे काही गव्हर्नमेंट कॉलेज तुमच्या आसपासलं तुमचं असेल ते सर्वोच्च तुम्हाला जी आवड असेल तेच मी देणार. तर हा तुम्हाला काळजी घ्यायची. कारण काय होईल माहिती आहे का, पहिलं जर ऑप्शन आपला चुकला तर काय होईल की समजा कमी दर्जाचं कॉलेज दिलं, काहीतरी शेजारचं कॉलेज, गावाच्या जवळचं कॉलेज आहे, तालुक्याचं, ते बरंच ऐकलं होतं त्याच्याबद्दल, ते मग आपल्या जवळचंच आहे, मग ते दिलं टाकून ते पहिलं, नंतर कळलं अरे मला तर एवढे मार्क आहेत आणि मग मला तर ते गव्हर्नमेंट मिळत होतं. असं व्हायला नको. त्याच्यामुळे आधीच आपल्याला इन्फॉर्मेशन घ्यायची, प्रत्येक वेळेस विचारायचे कॉलेज आपण पहिल्या नंबरला ह्याला का टाकतोय, आणि जर असलं कॉलेज तुम्हाला मिळालं तर मग तेच तुम्हाला घ्यायला लागणार, कारण ते फायनल होणार, पुढं तुम्हाला जाता येणार नाही, तुम्ही या सिस्टीममधून बाहेर पडणार आहेत. त्याच्यामुळे पहिलं कॉलेज मिळालं की ते आपल्याला घ्यायलाच लागणार आहे, त्याशिवाय काही ऑप्शनच नाही आहे. म्हणून पहिलं कॉलेज असं मागवा की सर्वोच्च, ठीक आहे. बाकी समजा तुम्हाला जर विचारलं कोणी, तुम्ही आता उद्या डिप्लोमा झाल्यानंतर बाहेर पडणार आणि विचारलं की बाबा किती तुम्हाला नोकरी, पगार किती, तुम्ही काय म्हणणार, ऐ काय 2 4 5 10 लाख, तुम्ही 10 लाख पॅकेज मागणारच ना, का तुम्ही पहिल्यांदाच मागणार नाही ते 50,000, असं नाही होणार ना. तसंच आपल्यालाही कॉलेजच्या बाबतीतही करायचं आहे, ज्याला डिमांड जास्त आहे ज्या कॉलेजला, त्या कॉलेजला आपल्यालाही मागायचं आहे पहिल्यांदाच, मग मार्क कितीही असोत, ठीक आहे. आणि हा एक आपल्याला विचार करायचा आहे. इथं चूक होता कामा नये, बऱ्याच विद्यार्थ्यांची इथं चूक होते. चला दुसरं आहे की पुरेसे ऑप्शन. मुलं इतके कंटाळा करतात, तुम्ही इतका अभ्यास केला, चांगले मार्क्स मिळवले, तर मग तुम्ही तुमच्या ऑप्शन फॉर्मसाठी पुरेसे ऑप्शन्स काढा, एक्सप्लोअर करा, भरपूर माहिती गॅदर करा, कारण आता तुमच्याकडे ऑप्शन्स आहे, तुम्ही करू शकता. तर मग तुम्ही काय करा, थोडेफार काय बरेच असे विद्यार्थी असतात 1-2 ऑप्शन देऊन मोकळे होतात, एक दिलं जवळचं कॉलेज, एक दिलं तालुक्याचं, झालं संपला विषय. अरे पण थोडं एक्सप्लोअर कर, बाजूच्या जिल्ह्यामध्ये चांगले कॉलेजेस आहेत, तू जाऊ शकतोस तिथे. तर असे ऑप्शन्स तुम्ही द्या जिथे चांगलं तुम्हाला तुमच्या मार्काप्रमाणे चांगलं कॉलेज मिळू शकेल. असे कमी ऑप्शन जर दिले तर काय होतं, की तुम्ही जर मेरिटप्रमाणे ऑप्शन दिले नाही आणि थोडेच ऑप्शन दिले तर तुम्हाला कॉलेज मिळणार नाही आणि तुमचा पहिल्या राऊंडचा जो महत्त्वाचा पार्ट, कारण पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला एक कॉलेज हातात मिळालं पाहिजे आणि मग आपल्याला बेटरमेंटला जायचं. जर नाही मिळालं तर मग दुसऱ्या राऊंडला बघायला गेलं, बऱ्याचशा जागा तिथं 8 विद्यार्थी घेऊन बसतात. त्याच्यामुळे फक्त 1-2 कॉलेजवर विसंबून राहायचं नाही. आपल्या मेरिटप्रमाणे मेरिटच्या खालचे एक थोडेसे कॉलेजेस असतील जिथं जाऊ शकतो असेही कॉलेज आपल्याला खाली टाकायचे, आपल्याला मिळू शकणारे कॉलेजेस आपल्याला मध्ये घ्यायचे आणि आपल्या कॉलेज मिळू शकणार नाही जे लांब आहेत पण आपल्याला हवेत ते वरती टाकायचे. म्हणजे पूर्ण फॉर्म टेस्ट होईल. असं काही नसतं की आपण मिळू शकणारं कॉलेज खाली टाकलं. पुढे मी त्या चर्चा केलेलीच आहे पुढच्या स्लाईड, ह्या स्लाईडवरती आपण त्यावर चर्चा करूया. दुसरी गोष्ट अशी होती की आपण चुकीचा प्राधान्यक्रम देत असतो बऱ्याच वेळेस. तर विद्यार्थी मित्रांनो, चुकीचा प्राधान्यक्रम देऊ नका, थोडीशी तसदी घ्या. परंतु प्राधान्यक्रम म्हणजे जे आपण लावतो शेवटची स्टेप जी आहे फॉर्म, तुमचा ऑप्शन फॉर्म सबमिट करण्याच्या अगोदर तिथे तुम्ही 1 2 3 4 नंबर क्लिक करून देता किंवा टाकता, तर ते 1 2 3 4 नंबर फार महत्त्वाचे असतात. त्यातला एक नंबर म्हणजे आपण आता त्याच्यावर चर्चा केलेलीच आहे. तर काय करा की जनरली तुम्ही जी यादी काढलेली ती कॉलेजच्या डिमांडप्रमाणे प्राधान्यक्रम द्या त्याला. जनरली जास्त कट ऑफ कॉलेज तुम्हाला जर तुमच्या यादीत घेतले असतील तुम्ही तर त्याला वरतीच ठेवा. म्हणजे चांगल्या बऱ्याच वेळेस विद्यार्थी काय करतात, असं करतात, तुमच्या मार्कापेक्षा कमी मार्कावर क्लोज होणारं कॉलेज तुम्ही तुमच्या यादीमध्ये ठेवलेले, ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता तिथं जर नाही दुसरं मिळालं तर. तुमच्या मार्कापेक्षा जास्त मार्कावर क्लोज होणारं कॉलेज पण तुमच्या लिस्टमध्ये आहे, तुमच्या मार्कावर क्लोज होणारे कॉलेजेस पण तुमच्या लिस्टमध्ये आहेत आणि टॉपचे कॉलेजसुद्धा तुमच्या लिस्टवरती आहेत. पण जर तुम्ही पसंतीक्रम देताना जर एक नंबरला तुम्ही तुमच्या मार्कापेक्षा कमी मार्कावर क्लोज होणारं कॉलेज टाकलं, जी मिळण्याची शक्यता खूप आहे, ठीक आहे, तुम्हाला चालणार आहे, पण त्याला वरती घ्यायची काय गरज आहे का? मग ह्याचा काय उपयोग तुम्हाला टाकून? तुमच्या मार्कापेक्षा जास्त मार्कावर जे क्लोज होतं त्याला वरती घ्या ना. कारण सिस्टीम काय चेक करणार, 1 नंबरवाला मिळतं का? नाही मिळत. मग 2 नंबरवाला मिळू शकतं का विद्यार्थ्याला, आहे का जागा तिथे रिकामी? नाही. मग 3 नंबरला मिळतंय का? मिळतंय. मग हे तुम्हाला देणार. तर मग मागताना पहिल्यांदा आपल्याला बेस्ट मागायचं आहे. असा जर तुम्ही ऑप्शन फॉर्म भरला तर पहिल्यांदा तुमचं हेच हे करणार आहे, हेच तुम्हाला होऊन जाईल. मग ह्याचा विचार होणारच नाही. मग हे कॉलेज टाकण्यात काय अर्थ आहे का टॉपचे कॉलेज? तर काय करायचं आपल्याला घेताना टॉपचे कॉलेज तुमच्या लिस्टमध्ये ते वरती घ्यायचे, म्हणजे सिस्टीम चेक करेल हे टॉपचे मिळतात का नाही. मग थोडे मध्यम मिळतात का? ठीक आहे, नाही. मग तुमच्या मार्कवाले मिळतात का? येस, त्यातलं वरचं कॉलेज तुम्हाला मिळेल, मग तुम्ही बेटरमेंटला जा इथे. हा सिम्पल फंडा आहे. तुमची यादी जी असेल तुम्हाला तुमच्या ती कट ऑफप्रमाणे आणि आवडीप्रमाणे, जसा जर अशी कंडिशन असेल की नाही हे किती जरी चांगलं कॉलेज असलं तरी मला तिथं जायचंच नाही, तर ते मग यादीत घेऊच नका. ठीक आहे, हा पण तुम्हाला विचार करायला पाहिजे. प्राधान्यक्रम फार महत्त्वाचा असतो, कारण प्राधान्यक्रम देतानाच तुम्हाला विचार करायचा. हे आपण बार बार का सांगतो, कारण मुलं इथंच फसतात, इथंच चुकतात. दुसरं आहे, प्राधान्यक्रम तुम्ही स्वतः तपासून पहा. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म सबमिट करणार आहे त्याच्या अगोदर एकदा तपासून पहा, 1 नंबरला मी कोणतं कॉलेज घेतलं, का घेतले, 2 नंबरला कोणतं कॉलेज घेतले, कोणती ब्रँच घेतली, का घेतली, 3 नंबरला कोणती घेतली, आणि मग तुम्ही फॉर्म सबमिट करा, त्याच्याशिवाय करू नका. बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा गैरसमज असतो की जर मिळू शकणारं जे कॉलेज आपल्याला ते जर आपण खाली टाकलं आणि नुसते टॉपच्या कॉलेजवर टाकले जे आपल्याला भेटणारच नाही काही करेल तरी पण ते नुसते जर भरले तर मग आपला तो फॉर्म तो मध्ये सोडून देते सिस्टीम. असं काही होणार नाही. तुमचे एकदा तुमचा नंबर आला स्कॅनिंगला, फॉर्म स्कॅनिंगला, की तुमचे सगळे ऑप्शन स्कॅन होतात. जो मिळू शकतो तोच तुम्हाला मिळणार. सिस्टीम सर्व चेक करते. कॅटेगरीतून समजा एखाद्या विद्यार्थ्याला कॅटेगरीतून 10व्या नंबरचं ऑप्शन मिळतं आहे, त्याला ओपनमधून 15व्या नंबरचं ऑप्शन मिळतं आहे आणि त्याला त्याच्या जी बाकी TFWS वगैरे तुम्ही जर अप्लाय केला असेल तर तिथून समजा 20वा मिळते, तर सिस्टीम जे सर्वोच्च ऑप्शन तुमच्या कॅटेगरीतून तुम्हाला 10वं मिळालेलं आहे ते अलॉट करत असतं. त्याच्यामुळं अशी काही चिंता करायची नाही. तुम्ही किती ऑप्शन भरले तरी एकदा तुमचा नंबर आला स्कॅनिंगला की तुमच्या मेरिटप्रमाणे जे शिल्लक जागा असतील त्यातली सर्वोच्च जागा तुम्हाला तुम्ही मागितल्यापैकीच मिळते. त्याच्यामुळे तसं काही घाबरायचं कारण नाही. दुसरी गोष्ट जो आपण डिस्कशन ऑलरेडी केलेलं आहे की जिथं ॲडमिशन घ्यायचं नाही ते कॉलेज ब्रँच अजिबात यादीत टाकायचं नाही. बरेच विद्यार्थी टाकून बसतात आणि मग मला ते तिथं जायचंच नाही, मग काय करायचं? अरे टाकलंच का, जायचं नाही तर. ज्यामुळे ज्या गावाला जायचं नाही त्या गावाचा रस्ता बिलकुल विचारायचा नाही. जिथं चारदा विचार करा, जर हे कॉलेज मला मिळालं, वर्स्ट सिनारिओ, अगदी वाईट परिस्थितीमध्ये जरी मिळालं तर मी तिथे जाऊ शकेल, शिकू शकेल असं असेल तरच टाकायचं. तुमची जर इच्छा नसेल तर त्याला यादीत कोणत्याच क्रमांकावर घ्यायचं नाही. मग शेवटी का होईना नाही घ्यायचं, ठीक आहे, कारण मिळालं तर तुमची अडचण होणार, बेटरमेंट नाही झाली तर तेच तुम्हाला ठेवायला लागणार. त्याच्यामुळे यादीमध्ये आपल्या कॉलेज असेच ठेवायचे जिथं आपण जाऊ शकतो, जिथं जाऊ शकू तेच आपल्याला ऑप्शन द्यायचं आहे आणि जी आपली स्ट्रॅटजी ठरवलेली ती आपल्याला पूर्ण पाडायची आहे. दुसरी गोष्ट, बरेच विद्यार्थी काय करतात माहिती आहे का, एकाच कॉलेज पकडायचं आणि त्याच्या सगळ्या ब्रँच एका खाली एक टाकून द्यायच्या. 1 नंबरला हे टाकायची, 2 नंबरला हे, 3 नंबरला हे, 4 नंबरला हे आणि 5 नंबरला हे. आता काय झालं, एक कॉलेज समजा रामभाऊ शामभाऊ एक कॉलेज आहे आपलं, ठीक आहे, ते चांगलं कॉलेज आहे, परंतु एकाच कॉलेजच्या चांगलं जरी कॉलेज असलं तरी हा अप्रोच एकदम चुकीचा आहे. अरे तुझं काहीतरी इंटरेस्ट असेल, एकतर तुला IT, computer ITमध्ये असेल किंवा एकतर सिव्हिल असेल किंवा इलेक्ट्रिकलमध्ये असेल किंवा मेकॅनिकल तरी असेल, सगळा इंटरेस्ट तुझा कसा काय 5 नंबरमध्येच होतोय. कॉलेज तुझ्या जरी खूप चांगलं असलं आवडीचं तरीही त्याचा कट ऑफ वेगवेगळा असतो. त्या कॉलेजचा कॉम्प्युटरचा कट ऑफ जर 90 असेल तो असू शकतं की इलेक्ट्रिकलचा 60ही असू शकतो. मग तुला मार्क्स किती आहे त्याच्याप्रमाणे तू मागणी करायला पाहिजे. बरेच विद्यार्थी चूक करतात, एक कॉलेज पकडलं गव्हर्नमेंट की त्या गव्हर्नमेंटचे सारे ब्रँचेस तिथं टाकून देतात आणि मग काय हो मग सर मला ते इलेक्ट्रिकल मिळालं, मला कॉम्प्युटर पाहिजे, असं कसं होईल? तर अशी चूक करू नका, नंतर प्रॉब्लेम होतो. तुम्ही एकदा इलेक्ट्रिकल तुम्हाला मिळाली, मग पुढच्या राऊंडला तुम्हाला दुसऱ्या कॉलेजचं कॉम्प्युटर मिळायला अवघड जातं आणि मग बेटरमेंट झाली विद्यार्थ्यांची, विद्यार्थी पुढे सरकले तरच तुम्हाला मिळणार नाही तर मिळणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला पहिल्या राऊंडला एक बेस्ट ऑप्शन आपल्या हातात ठेवायचं आणि मग आपल्याला पुढे सरकायचं आहे. अशी चूक करायची नाही. तुमचा इंटरेस्ट जर समजा सिव्हिलमध्ये असेल तर मग बेस्ट कॉलेजचं सिव्हिल घ्या, दुसऱ्या बेस्ट कॉलेजचं सिव्हिल घ्या, तिसऱ्या बेस्ट कॉलेजचं सिव्हिल घ्या, असं करा ना. इथं काय कॉम्प्युटर IT सगळेच ब्रँच घालून बसताय. तुमचा जर इंटरेस्ट मेकॅनिकलमध्येच तुम्हाला जायचं असेल तर ए कॉलेजचं मेकॅनिकल घ्या, बी कॉलेजचं पण मेकॅनिकल घ्या, जे चांगले कॉलेजेस आहे, असं करा. कॉम्प्युटर ITमध्ये तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही ए कॉलेजचं कॉम्प्युटर घ्या, बी कॉलेजचं कॉम्प्युटर घ्या, सी कॉलेजचं, असं करा ना.
त्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला तुमचं कॉलेज मिळण्यास अडचण येणार नाही. इथं प्रॉब्लेम होतो बऱ्याच विद्यार्थ्यांच्या. मागच्या 2-3 वर्षापासून मी ऑब्झर्व करतोय, बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा प्रॉब्लेम येतो, विशेषतः डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना जास्त येतो. चला, पुढचा एक आपण बघूया का समांतर कोर्स आणि ब्रँच. हा फक्त इंजिनिअरिंगसाठी विद्यार्थ्यांना म्हणतोय, बाकीचे जे फार्मसीवाले असतात त्यांचं हे नाही, परंतु इंजिनिअरिंगवाले ज्यावेळेस तुम्ही ब्रँच तुमचा ऑप्शन फॉर्म भरता त्यावेळेस समांतर कोर्स आणि ब्रँचचा जरूर आपण विचार करायला पाहिजे. जसं की समजा तुम्ही आता बरेच विद्यार्थी कॉम्प IT सध्या चालू आहे. चला, AIDS हा एक आता बऱ्यापैकी मागणी वाढलेली त्या कोर्सची, जेव्हापासून ChatGPT सारखे AI मॉडेल्सने धुमाकूळ घातला आहे तेव्हापासून तर विद्यार्थ्यांचा AIDSकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि इंटरेस्ट वाढलेला आहे. तर मग काय करा की तुमचा जर इंटरेस्ट कॉम्प्युटर ITमध्ये असेल तर काही कॉलेजेसच्या तुमच्या त्याचा विचार करा की बेस्ट कॉलेज आहे, तिथलं कॉम्प्युटर तुम्ही टाकलं आहे, तिथला ITचाही विचार करा. दुसऱ्या एका कॉलेजचा तुमचा आहे चांगलं कॉम्प्युटर आहे, तिथला AIDS आहे, AIDSचाही विचार करा. तर या प्रकारे विचार तुम्हाला करणं गरजेचं आहे. तिथल्या ज्या समांतर ब्रँचेस म्हणजे त्याला कोरिलेटेड ब्रँचेस असतात. आता बऱ्याच नवीन ब्रँच आल्या आहेत, AIDS असेल, ML असेल आणि बऱ्याचशा मिक्स झालेल्या आहेत. कॉम्प्युटर इंजिनिअरिंग इंटू ब्रॅकेटमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर असेल, अशा बऱ्याचशा ब्रँचेस आल्या आहेत. त्यांचा तुम्ही अवश्य विचार चांगल्या कॉलेजमध्ये नक्कीच केला पाहिजे. आणि हा आपल्याला काय होईल की एक ऑप्शन चांगला आपल्या हातात अजून ठेवण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत करेल. TFWS, EWS आणि इतर जे समांतर आरक्षण आहेत, बरेच विद्यार्थी त्याच्याकडे कानाडोळा करतात, पण तो करायला नाही पाहिजे. बरेचसे कॉलेज असे समजा मायनॉरिटीमध्ये आहेत विद्यार्थी, मायनॉरिटी कॉलेजेस चांगले आहेत, तुम्ही त्यांचाही विचार करू शकता. जर मायनॉरिटीमध्ये तुम्ही म्हणजे त्या कॅटेगरीमध्ये तुम्ही येत असाल, डिफेन्स आहे, त्याच्यानंतर PWD category, PWDवाले विद्यार्थी तर करतच असणार, परंतु डिफेन्सवाले, तर जिथं जिथं आपल्याला चान्स मिळतो आरक्षणाचा लाभ घेण्याचा, त्यावरती तुम्ही नक्कीच क्लेम केला पाहिजे. कारण काय होतं की पात्र असून बरेच विद्यार्थी काय करतात, TFWS सोडून देतात, EWS सोडून देतात. तर असं करण्याऐवजी तुमच्याकडे काय होतं की ते काय फक्त बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा गैरसमज असतो की TFWS केलं ना मग ते फक्त TFWSमध्येच धरतात किंवा EWS केलं ना मग ओपनमधून भेटतच नाही, फक्त EWS. तसं नसतं. जर तुम्ही EWSला जर तुम्ही पात्र असाल आणि EWS तुम्ही केलं तर तुमचं अगोदर ओपनमध्ये पण होणार, ओपनमध्ये सिस्टम टेस्ट करणार, EWS मिळते का तेही टेस्ट करणार, TFWS मिळते का तेही टेस्ट करणार, आणि तिघातून जर तुम्हाला मिळत असेल तर सर्वोच्च ऑप्शन ज्याच्यातून मिळतोय, समजा एखाद्याला TFWSमधून 5वा ऑप्शन मिळतोय सिस्टीममध्ये, EWSमधून 6वा मिळतोय आणि त्याच्या कॅटेगरीमधून त्याला दुसरा मिळतोय, तर दुसऱ्या नंबरचा ऑप्शन तुम्हाला अलॉट होणार. म्हणजे सगळ्यांचा विचार होतो, फक्त तुम्हाला ऑप्शन अलॉट होताना जो सर्वोच्च आहे तो तुम्हाला अलॉट होतो. त्याच्यामुळे नक्कीच आपण जिथं जिथं आपण क्लेम करू शकतो तिथं नक्कीच त्या सीट टापेवर आपण क्लेम करायला पाहिजे, त्याचा फायदा घ्यायला पाहिजे. चला, दुसरा एक ऑप्शन आहे की ऑप्शन फॉर्म स्वतः भरा, ही कळकळीची विनंती आहे. शक्य असेल तर स्वतः भरा, नाही भरणं शक्य झालं तुम्हाला स्वतः तर निदान तयारी तरी तुम्ही करा. बाकी बरेच विद्यार्थी असे आहेत की डायरेक्ट कॅफेवरती आणि CSC सेंटरवरती विसंबून राहून चालणार नाही. त्या लोकांना तुमचे फॉर्म फक्त भरून पटापटा, त्यांना फक्त त्यांचा बिझनेस आहे शेवटी तो, परंतु आपल्याला आपलं ऑप्शन फॉर्म हा आपण बघणं फार गरजेचं आहे. ऑप्शन फॉर्म तुम्ही बऱ्याच आता ह्या वर्षी माहिती नाही, पण मागच्या गेल्या काही वर्षामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांच्या तक्रारी अशा होत्या की जे ते FC सेंटरला किंवा ज्या कॉलेजला ते जात होते, तालुक्याच्या कॉलेजला, शेजारच्या कॉलेजला फॉर्म भरायला, तर ते लोक त्यांचाच ऑप्शन वरती टाकून ऑप्शन फॉर्म कन्फर्म करायचे आणि मग ते तेच कॉलेज त्यांना लागायचं. तर असंही आत्ता तर मला असं वाटतं की अशा तक्रारी कमी होतील, कारण विद्यार्थी जागरूक झालेले आहेत, ते स्वतः त्यांच्या मोबाईलवरून सगळं करू शकतात. त्याच्यामुळे आता तो काय मला वाटतं असं राहणार नाही, परंतु तरीही तुम्ही लक्ष ठेवा, कारण स्वतः फॉर्म हा स्वतःच भरायचा आहे, स्वतः ऑप्शन तुम्ही काढायचे, त्याच्यावर अभ्यास करायचा आहे. दुसऱ्याने जरी ऑप्शन तुमच्यासाठी काढले तरी तुम्ही ते स्वतः तपासा आणि मगच तो भरा. आणि दुसऱ्या कोणी तुमचा फॉर्म भरायला जरी मदत केली असली तरी तुम्ही अगोदर स्वतः पूर्ण ऑप्शन नजरेखालून घाला आणि मगच लॉक करा, कारण आपल्याला माहिती आहे ऑप्शन फॉर्म भरून चालणार नाही, त्याला आपल्याला लॉक पण करायचं असतं. तर मग तो लॉक करण्यापूर्वी सगळं व्यवस्थित बघायचं आणि मग लॉक करायचं, हे तुम्ही ध्यानात ठेवायचं आहे. ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही. आता आपण जनरली विचार करूया की पहिल्या राऊंडसाठी आपण ऑलरेडी डिस्कशन केलेलं आहे, थोडक्यात आता बघूया शेवटी शेवटी की पहिल्या राऊंडची रणनीती आपण कशी करायला पाहिजे. तर सगळ्या विद्यार्थी मित्रांनो की जास्तीत जास्त चांगले ऑप्शन तुम्हाला द्यायचे आहेत पहिल्या राऊंडमध्येच, आणि पहिल्या फेरीत एक चांगलं कॉलेज मिळून मग आपल्याला बेटरमेंटसाठी दुसऱ्या फेरीसाठी प्रयत्न आपल्याला करायचा आहे. पुढे 3 फेऱ्या आहेत, ही पहिली फेरी झाल्यानंतर पुन्हा 3 फेऱ्या शिल्लक आहेत आणि या तिन्ही फेऱ्यामध्ये आपल्याला अजून बेटरमेंट, दुसऱ्या फेरीमध्ये एक बेटरमेंट घ्यायचं आहे, तिसऱ्या फेरीमध्ये अजून एक बेटरमेंटला जायचं आहे आणि चौथ्या फेरीत एक बेस्ट कॉलेज घेऊन मग आपल्याला ते कन्फर्म करायचं आहे. अशी योजना जो आखेल तो नक्कीच सर्वोत्तम घेईल. तर आपण याच्यावर डिस्कशन केलेलं आहे की आपल्या मार्काच्या वरचे, तुमच्या मार्काच्या वरचे जेवढे कॉलेज क्लोज झालेत आणि ते तुम्हाला आवडते, जिथं तुम्ही जाऊ शकता असे जेवढे घेता येतील तेवढे घ्या, काही हरकत नाही. 50 मार्क असले तर तुम्ही GPP टाकलं तर काही फरक नाही पडत त्याने, तर तुम्ही जेवढे घेता येईल तेवढे घ्या, काही प्रॉब्लेम नाही असं मला म्हणायचं आहे. जे तुमच्या जवळचं गव्हर्नमेंट असेल पण ते खूप दूर असेल तुमच्या तरी टाकायला काही हरकत नाही. ऑप्शन फॉर्म भरायची बिलकुल घाई करायची नाही आहे. एखाद्या कॉलेजबद्दल तुम्हाला माहिती नसेल पण ते तुमच्या लिस्टमध्ये असेल त्याची माहिती घ्या. आणि जर तुमच्या आसपास तुम्ही फक्त काही लिमिटेड कॉलेज काढले असेल पण तुमचे मार्क चांगले आहेत आणि तुम्हाला नंतर कळलं की एखाद्या परिसरामध्ये एक चांगलं कॉलेज आहे, दूर आहे पण चांगलं कॉलेज आहे, तिथं तुम्ही थोडी तडजोड करून जाऊ शकता आणि तुमचं करिअरला त्याचा हातभार लागू शकतो, तर असं कॉलेज पण तुमच्या याच्यातून राहायला नको लिस्टमधून, म्हणून त्याचाही तुम्ही मागोवा घेतला पाहिजे आणि मग ते कॉलेज त्याच्यात टाकायला पाहिजे. तर जनरली आपण याच्यावर डिस्कशन केलेलंच आहे की वरचा दिलेला आपण याच्यावर टेस्ट केलं की आपण जे ऑप्शन यादी बनवू तो सिस्टीमला टेस्ट व्हायला पाहिजे. कमी कट ऑफवाले ऑप्शन्स वर घ्यायचे नाही. काही थंब रूल तुम्ही ठेवून घ्या, मनामध्ये ठरवून घ्या की कमी कट ऑफवाले कॉलेज ऑप्शन वर घ्यायचेच नाही आपल्याला. ब्रँच आणि कॉलेजच्या आवडीनुसारच ऑप्शन द्यायचे आहेत. आधी मागच्या कट ऑफप्रमाणे लिस्ट बनवून मग ऑप्शन फॉर्म आपल्याला भरायचा आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. काही जाता जाता महत्त्वाच्या गोष्टी आपण डिस्कशन करूया. पहिला ऑप्शन भेटल्यास ॲटो फ्रीज होईल, सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. ॲडमिशन घ्यायलाच लागेल आणि पुढच्या फेरीत तो जाऊ शकणार नाही.
पहिले ऑप्शन सोडून जर इतर आपल्याला मिळालं तर आपण बेटरमेंटला जाऊ शकतो किंवा भेटलेली सीट नाकारून फ्रेश दुसऱ्या राऊंडसाठी पण तुम्ही जाऊ शकता. पण जनरली अशी वेळ येऊ देऊ नका, कारण आपण बोललेलो अगोदरच की यादीमध्ये असेच कॉलेज ठेवा की जिथं तुम्ही जाऊ शकता, असे म्हणजे सीट नाकारायची वेळ आपल्यावर येणार नाही. कमीत कमी एक ऑप्शन आणि जास्तीत जास्त 300 ऑप्शन्स तुम्ही देऊ शकता, काही अडचण नाही. ऑप्शन फॉर्म भरून तो कन्फर्म करणं पण गरजेचं आहे, कन्फर्म होणं गरजेचं आहे, लॉक करणं गरजेचं आहे. महाविद्यालयाचे ऑप्शन देण्यापूर्वी फी, त्याचं ठिकाण आणि इतर बाबी नक्कीच तपासून घ्यावा, याबाबत आपण बोललेलो आहोत. बदललेले नियम, सॉरी इथं चुकलं माझं, बदललेले नवे नियम दुसऱ्या राऊंडपासून इफेक्टिव्ह होतील. म्हणजे पहिल्या राऊंडला नियम फारसे म्हणजे बदललेले नाही, ते जे ॲटोफ्रीचे नियम आहेत ते दुसऱ्या राऊंडपासून आपल्याला बदललेले आहेत. पहिल्या राऊंडला पहिलंच ऑप्शन आहे, त्याच्यामुळे त्याचा विचार पण आपल्याला करायला लागेल आपली रणनीती आखताना दुसऱ्या राऊंडची, त्यावेळेस आपण त्याच्यावर डिटेल डिस्कशन आपण करूया. आणि फसवणुकीपासून सावध राहायला हवं, हे जाता जाता मला तुम्हाला सांगायचं होतं. तुमची ऑप्शन फॉर्मबाबत काही शंका असतील तर नक्की विचारा, मी प्रयत्न करेल कमेंट्सना उत्तर देण्याचे. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. मध्यरात्र उलटून गेलेली आहे. धन्यवाद.